हिंदू धर्मात अमावस्येला विशेष महत्त्व आहे. अमावस्येच्या रात्री चंद्र पूर्णपणे लपलेला असतो. श्रावणाच्या आदल्या दिवशी येणाऱ्या अमावस्येला दीप अमावस्या म्हणतात. तसेच या अमावस्येला दीपपूजन आणि ज्योतीची पूजा केली जाते. यंदा 24 जुलैला ही अमावस्या आलेली आहे. धार्मिक मान्यतेनुसार जो कोणी या दिवशी भगवान शंकरांची खऱ्या मनाने पूजा करतो त्यांच्यावर महादेवाची कृपादृष्टी कायम राहते असेही मानले जाते. अमावस्येच्या दिवशी उपवास केल्याने विवाहित महिलांना भगवान शंकराच्या कृपेनं अखंड सौभाग्य प्राप्त होते. या दिवशी काही विशेष उपाय केल्यास संकटे दूर होतात. कोणते ते उपाय चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. दिवा लावताना त्यात लवंगही टाका. यानंतर पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे पितृदोष दूर होतो. या दिवशी भगवान शिवांची पूजा देखील खूप फलदायी मानली जाते. अमावस्येला भगवान शिवाची आराधना करावी. शिवलिंगाला बेलपत्र, दूध, दह्याने अभिषेक करावा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला पोळी खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घातल्याने रोग दूर होतात आणि जीवनातील संकटे नाहीसे होतात. या दिवशी नदी किंवा तलावातील माशांना पिठाचे गोळे खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी नांदते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.